हां, आत्ताच उठले. आत्ता 5:15 वाजलेत पहाटेचे. तर बाहेर जायचं तर पाऊस येतो आहे. पावसामुळं थांबले जरा इथं घरातच. आता पाणी बिणी आणायचं तर म्हटलं जरा थांबावं. तर कसं आहे, पाऊस आला, पाणी आलं, काही झालं तर त्याचा सामना करावा लागतो. किती जरी मोठं संकट आलं तर त्याचा सामना करायचा. तर पाऊस आला म्हणून लगेच तसंच पावसात जायचं किंवा असं असंच हे करायचं तर त्याला काय होतं ते तुम्हाला माहीतच आहे. त्या माणसाचं काय होतं. तर थांबायचं जरा. पूर आला, नदीला पूर आला तर जे मोठे मोठे झाडं असते ते मुळासकट वाहून जातात, उपटून वाहून जाते. का? ते ताट असते, ताट, एकदम ताट. तर तसं ताट नाही राहायचं तर कसं राहायचं? लव्हाळा आणि झिंजुर्डं ते असं खाली झुकतेत. कधी? संकटाच्या वेळी. पुराला नदीला तवा खाली झुकते. झुकायचं कुठंसुद्धा नाही, कुठं नाही, असं कुठं पण नाही झुकायचं. संकट आल्यावर नम्रतेने घेतलं ना तर तिथं माणूस वाचू शकतो. फक्त पूर आला तर तिथं झिंजुर्डे आणि लव्हाळे असे खाली झुकतेत आणि पूर सगळा वसरला पुन्हा ताट उभा राहते. कसं? नम्रता, याला म्हणायचं नम्रता. तर नम्रतेने घ्यायचं आणि त्या ताट झाडासारखं करायचं नाही. यासाठी आत्ता मी पाऊस येतो म्हणून बाहेर आठवलं मला, व्हिडिओ केला म्हणून. आता मी तुम्हाला सारखं सारखं नाही सांगत, तुम्हीच बघा आणि करा.